मित्रांनो, टाकळी गावात आपण आलेलो आहे. टाकळी गावामध्ये तेरणा नदीकाठी आपण पुलावर थांबलेलो आहे. तर आपण या टाकळी गावच्या शेतकऱ्यांना विचारू या गावाची परिस्थिती काय आहे. अं, सर बोला सर गावची परिस्थिती सध्या काय आहे आपल्या गावात?
पूर्णपणे जी धोक्याची पातळी होती ती पूर्ण ओलांडलेली आहे. शेतक अं, शेतीत पूर्ण नदीकाठच्या शेतीत पाणी घुसलेलं आहे, पिकाचं नुकसान होत आहे. आणि नदीकाठच्या शेतकऱ्यांना फक्त एवढंच की जे आपले काही जनावर गुरे ढोरं आहेत ती पूर्णपणे आपण सुरक्षित ठिकाणी नेऊन आपले व्यवस्थितपणे बांधावी. आणि बाकीच्यांनी जी ग- पाणी जी वरून जास्त प्रवाह वाढल्यामुळे ती पाणी यायला लागले, त्याच्यामुळे ती घरात जाण्याची शक्यता आहे नदीकाठच्या.
ए माझ्या पायात काय अडकलंय.
त्याच्यामुळे सगळे का नदीकाठच्या शेतकऱ्यांनी सतर्क राहावं एवढीच एक सगळ्या शेतकऱ्यांना.
बरं गावा गावातल्या सोयाबीनची काय परिस्थिती आहे सध्या?
गावात सोयाबीन मध्ये पूर्ण पाणी असल्यामुळे सोयाबीन पिकाचे पूर्ण नुकसान झालेलं आहे. म्हणजे जवळपास ऐंशी नव्वद टक्के नुकसान झालेले आहे. आणि ऊस पिकात पूर्ण पाणी ही गेल्यामुळे पाण्या ऊसावर माती गेलेली आहे आणि पूर्ण ऊस असा आडवा पडून पूर्ण ऊसाला कोंबारी फुटायला लागली, त्याच्यामुळे नुकसान व्हायला लागले शेतकरी
आणि ऊस पिकाची काय अवस्था आहे? गावामध्ये टावर पाण्याखाली गेलेला आहे, म्हणजे टावर बद्दल काय म्हणताय तुम्ही?
टावर दहा दिवसा बारा दिवसापासून बंदच आहे टावर.
गाव- गावाचा संपर्क
बारा दिवस होय
बंद आहे सध्या संपर्क गावात संपर्कच बंद आहे.
पूर्णपणे बंद आहे.
दळणवळण सगळं पूर्णपणे बंद झालं आता सध्या तर गावात
तुम्ही संपर्क कसा करताय मग गावात?
उमटाला जाऊन स्लॅबवर जाऊन घरावर चढून.
घरावर चढून
बरं, लाईटीची काय अवस्था आहे आता? ही लाईट बघतात गावात, लई गावात लाईटीची काय अवस्था आहे? काय?
लय लाईटीची बेकारी चालू आहे.
हा
काय लय पावसामुळे आता ह्याच्यामुळं पोरं पडले ते त्याच्यामुळं जरा पंधरा दिवस झाले लाईट नाही आज.
बरं. गावामध्ये किती दिवस लाईट नाही? लाईट नाही आणि संपर्क बी बंद आहे टावर पाण्यात गेल्यामुळे.
हा लय पाणी
आणि हा रस्ता कुठून कुठपर्यंत जातो
हा रस्ता इकडे धाराशिव जातो.
बरं, इथला या गावचा संपर्क तुटलेला आहे.
हा.
तरी शासनाला तुम्ही अं, काय अं, शासनाला तुम्ही काय बोलू शकता मग शासनाला काय सूचना द्यायच्या तुमच्या म्हणण्यावर तुम्ही शासनाला काय बोलता सांगा.
शासनाला फक्त एवढंच की तात्कालीन जे पंचनामे झालेत अजून पण ती पा पाण्याची पातळी वाढतच आहे.
हा.
त्याच्यामुळे शासनाने तात्काळ जे काय पंचनामा जाहीर केलेला आहे त्याची रक्कम काय असेल ती जी काय होईल अशा प्रकारे मदत लवकरात लवकर शेतकऱ्यांना द्यावी.
बरं पंजाब सरकारनं जसं ब- हेक्टरी पन्नास हजार जसं सांगितलं तसं महाराष्ट्र शासनानं काय करावं
पंजाब सरकारने जसं हे नाही ना आठ हजार जी साडेआठ हजार जी शेतकऱ्याला जी अं, रक्कम जाहीर केली आहे ते फक्त उगा एक ती हा उगा ती काहीच होत नाही त्यांना त्याच्यामुळे थोडं अजून लक्ष देऊन शेतकऱ्याकडे हे करून पूरस्थितीचा पूर्ण आढावा घेऊन त्यांनी खरंच एक मदत करावी, चांगली चांगल्या स्वरूपात एक रक्कम म्हणून एक मदत करावी.
हा म्हणजे त्याला पाणी वाढलं कुठं पाणी आलं सकाळी माहिती आपल्या मार्फत, आपल्या चॅनल मार्फत आपण शासनाला पन्नास टक्के शंभर टक्के काय म्हणजे पन्नास शंभर टक्केच मदत करणं गरजेचं आहे.
गरजेचं आहे.
आपण असं शासनाला सुचू धन्यवाद.